Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
महिला दिनाचे औचित्य साधून संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे तालुक्यातील महिला व युवतींसाठी एकविरा फाउंडेशनने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा, रस्सीखेच स्पर्धा यांचे आयोजन केले होते. 8 ते 11 मार्च या कालावधीत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेली स्पर्धा म्हणून या उपक्रमाची ओळख आहे. चूल आणि मूल, शेती सोडून महिलांच्या कलांनाही वाव मिळावा या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. एकविरा फाउंडेशनच्या संस्थापक व महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला गेला. या स्पर्धेसोबतच महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी, लकी ड्रॉ, चहा आणि अल्पोपहार यांचे नियोजन करण्यात आले होते. स्पर्धेदरम्यान महिलांनी खेळाचा मनमुराद आनंद लुटला, आपल्यातील कलागुण दाखवून दिले. या स्पर्धेसाठी तब्बल 130 संघांनी सहभाग घेतला होता. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.